छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पीक कर्जासाठी धावपळ करणारा शेतकरी, बँकेच्या दारात उभा राहून विनवण्या करणारा शेतकरी आणि त्याच्या मागण्यांकडे कानाडोळा करून त्याला दुर्लक्षित करणारी बँकिंग यंत्रणा, या परिस्थितीला सडेतोड उत्तर देत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आज सिल्लोड तालुक्यातील शिवणा येथे बँकांची शाळा आंदोलन छेडलं. पहा शेतकऱ्यांच्या व्यथा आणि शिवसैनिकांचा संताप. सोमवारी सकाळी शिवणा गावात एक वेगळंच दृश्य पाहायला मिळालं. शिवसेनेचं बँकांची शाळा आंदोलन. मुद्दा होता शेतकऱ्यांना वेळेत पीक कर्ज मिळालंच पाहिजे. पीक कर्ज मंजुरीत होणारा विलंब, सिबिल स्कोअर, जुनी थकबाकी आणि मुख्य शाखेच्या नावानं चालणारा फाईल फेऱ्यांचा खेळ यामुळे अक्षरशः शेतकरी त्रस्त झालेत. शिवसेनेच्या शिष्टमंडळानं बँकांच्या व्यवस्थापकांना निवेदन दिलं आणि स्पष्ट मागणी केली, कर्जमंजुरीत कोणतीही अट नाही, विलंब नाही, त्रास नाही. या आंदोलनात तालुका प्रमुख रघुनाथ घरमोडे, उपतालुका प्रमुख रामेश्वर काळे, अमोल काळे, दत्ता कोलते, सलीम पठाण, अंबादास सुरडकर यांसह अनेक शिवसैनिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. जर शेतकऱ्यांना असाच नाहक त्रास दिला गेला तर शिवसेना तीव्र आंदोलन छेडेल, असा स्पष्ट इशारा शिवसैनिकांनी दिलाय. शेतकरी हा देशाचा कणा आहे, पण त्याच कण्याला आधार देण्यासाठी बँका जर तांत्रिक साखळ्यांमध्ये अडकवल्या जात असतील तर हे केवळ अन्यायकारकच नाही, तर धोरणात्मक अपयश आहे. शिवसेनेच्या या आंदोलनानं बँकिंग यंत्रणेवर एक मोठा सवाल उभा केलाय. शेतकऱ्यांच्या कर्जाला वाटचाल मिळेल की वाट पाहणंच नशिबात राहील, हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
सगळे येतात.
उद्धव साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आम्ही आंदोलन करतोय. तर अ, यांनी उद्धव साहेबांनी आणि शिवसेनेचे विरोधी पक्ष नेते आदरणीय अंबादास दानवे साहेबांनी तुम्हाला एक प्रश्न विचारायला सांगितले. त्या संदर्भात अ, तुम्हाला विचारायचं असं आहे की आपण अ, आतापर्यंत किती लोकांना इथं पीक कर्ज दिलं?
आतापर्यंत आपलं अठराशे नव्वद झालेले आहे.
अठराशे. आणि प्रस आणि प्रस्ताव किती आले आपल्याकडं?
अठराशे नव्वद. प्रेझेंटमध्ये प्रस्ताव नाही.
काही मागच्या महिन्याचे, चालू वर्षाचे?
नाही, ते तेव तेवढंच आलेले नाही, नवीन नाही आलेले. आपल्याकडे जे काय होते अ, जुन्या लोकांचे, त्यांचं थकीत होतं, त्यांचं आपण बंद करून नवीन त्यांना दिलेले आहेत, सर्व वाटप केलेले आहे शेतकऱ्यांना.
आता किती राहिले मग द्यायचे? जसे की आता आमसुरीवाले आमच्याकडे काही आले होते, काही वाघिरावाले आले होते, तर त्यांचं म्हणणं आहे आता ते की पीक कर्ज तुम्ही देत नाहीये, काही तुम्ही सिबिल मागताय, काही सिबिलचं हे काढताय त्यांचं, किंवा मग बचत गटाला एखाद्या महिलेच्या नावावरती दोन पाच हजार रुपये बाकी आहे, ते आम्हाला भाऊ दोन पाच हजार रुपये बाकी आहे, तर ते आपण इकडं दाखवतोय.
फोटो आले, फोटो आले.
तर हे शेतकऱ्यांना हा त्रास नाही झाला पाहिजे.
नाही, सिव्हिल सिव्हिलचं तर आपण घेत नाही त्याच्यात.
करण्यात आले.
शेतकरी काही म्हणताय, आता जसं की आमच्या गावामध्ये एक अं, महिला आहे, त्यांचं बचत गटाचे पाच हजार बाकी आहे, तर आता तुम्ही त्यांना पीक कर्जासाठी अडवलं तर ही अडवणूक व्हायला नाही पाहिजे, कारण की बचत गटाचा विषय हा वेगळा आहे आणि शेतकऱ्याला पीक कर्ज कशासाठी पाहिजे व शेतीला जे औषधी फवारणी करायची आहे, बी बियाणं पाहिजे, त्याच्यासाठी हे पाहिजे. तर आमचं म्हणणं ही अडवणूक तुम्ही करायला नाही पाहिजे होती.
नाही, त्याच्याबद्दल मला काय माहीत नाही. ते सरांना भेटले असतील, कारण माझ्याकडे तर अजून आलेले नाही आहे.
या तो सर, आता जे बाकी शेतकऱ्या पटकन तत्काळ द्या. आता आमची विनंती
हा, ते बाकी जे आहे तर
ठीक आहे, ठीक आहे, होऊन
सगळ्यांची.
आमची विनंती तुम्हाला, त्यांना करा आणि त्यांची अडवणूक करू नका तुम्ही.
जाईल.
आणि यांना असे सगळे सगळे.
आणि इथं शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आणि शिवसेनेचे विरोधी पक्षनेते आदरणीय अंबादासजी दानवे साहेब यांच्या संकल्पनेतून सुरू असलेलं मराठवाड्यातील आंदोलन, शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळालेच पाहिजेत याच्यासाठी आम्ही शिवना येथील महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखेमध्ये निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आमचे खास मुद्दे म्हणजे शिवना सर्कलमधील असेल का मराठवाड्यातील असेल, शेतकऱ्यांची जी अडवणूक होती आहे, पीक कर्ज शेतकऱ्यांना दिले जात नाही. छोट्या छोट्या जसं की सिबिल असेल, कोणाचे बचत गटाचे काही विषय असेल, हजार दोन हजार पाच हजार महिलांच्या नावावरती, त्याच्यासाठी शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यासाठी अडवणूक करताय. तर आम्ही संबंधित साहेबांना विनंती केली की बुवा तुम्ही अशी कोणत्या प्रकारची अडवणूक करू नका, कारण की शेतकऱ्यांचं पीक कर्ज याच्यासाठी असतं की त्यांना बी बियाणे घेणे असतील, औषधी मारणे असतील, ही आट तुम्ही शिथिल करून कट करून शेतकऱ्यांना त्वरित पीक कर्ज द्यावे. याच्यासाठी आम्ही माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार इथे शिवना शाखेमध्ये निवेदन देण्यासाठी आलो होतो.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.